नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dil se kokankar या चॅनलमध्ये. तर आता आपण आलेलो आहोत तपोवन येथे आणि इकडे शूर्पणखेचं नाक कापलेलं ती जागा आहे, तर ती तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओतून. तर ही व्हिडिओ नक्की बघा. त्या साईडला बघा मस्त असे भिंतीत कोरीवकाम, राम लक्ष्मण हनुमान असं सगळं आहे. मस्त भिंतीमध्ये कोरलेलं आहे सगळं आणि भारी वाटतंय.
समोरच मस्त गणपती बाप्पाची मूर्ती आहे, एकदम मनमोहक, खूप प्रसन्न वाटतंय. आणि हे बघा मस्त गरुड आहे या साईडला. आणि इकडे आहे ना ते शूर्पणखेचं नाक कापलं त्याची प्रतिकृती केलेली आहे. खरं स्थान आहे ना ते नदीच्या तिकडे आहे, पण त्याची ही इथे प्रतिकृती आहे. इकडे हनुमान मारुतीरायाचं मंदिर आहे. या बाजूला आहे ना थोडक्यात भिंतीवर त्यांनी चित्र असे काढलेले आहेत, त्याच्यातून तुम्हाला रामायण दर्शन होईल.
आणि शबरीची बोरं देखते मृग. त्या साईडला तपोवनची जागा आहे आणि इकडे एक मस्त मंदिर आहे. हे बघा, सर्व धर्म मंदिर ना, सर्व धर्म मंदिर आहे. तर तिकडे आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत कशा प्रकारचं मंदिर आहे. मंदिराचं काम बघा, बघण्यासारखं, एकदम बघण्यासारखं आहे. त्या साईडला आहे अशोक वाटिका, माता सीता हनुमान असं आहे. आणि इकडे बघाल ना मारुती रायाची मूर्ती, वा वा वा, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. अरे एक नंबर. आणि या साईडला प्रभू रामचंद्रांची स्टॅच्यू आहे, मूर्ती आहे. तर ह्या मंदिरात आलो सर्व धर्म समभाव तिकडे. आणि इकडे मस्त मस्त असं भगवान बुद्धांची मूर्ती आहे, त्याच्या बाजूलाच महावीर स्वामींची मूर्ती, जगन्नाथ धाम आहे. बाजूला भगवान शंकर आणि दत्तात्रयांची मूर्ती आहे.
इकडे हंसराज महाराज, माता श्री राजराजेश्वरी देवी, तसेच इकडे आहेत ना राम दरबार, गणपती बाप्पा, माता दुर्गा, त्याच्याच बाजूला राधाकृष्णाची मूर्ती आहे. आणि इकडे लक्ष्मी नारायण मूर्ती, विठुरायाची मूर्ती, विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर महाराज, असे सगळे एकत्रित मस्त आहे.
परेशानी को दूर करिए, दवाई खाइए।
आणि इकडे आल्यानंतर गुरु नानक आणि जगद्गुरु तुकोबाराय आहे.
सदगुरुदेव श्री सतपाल जी महाराज जी का ये आश्रम है. इन्होंने अपना सर्वधर्म बनाए हैं मंदिर, क्योंकि वो महाराज जी सब धर्म को मानते हैं.
बराबर.
सब हिंदू मुस्लिम सिख ईसाई होने से पहले हम मानव हैं, मानव का धर्म क्या है सब लोग जाने, इसलिए महाराज जी ने सर्वधर्म मंदिर बनाए.
बरोबर.
और पूरे विश्व में महाराज जी का आश्रम है, पूरे विश्व में मानव धर्म का. और नासिक में 3 आश्रम, पूरे भारत में सब जगह आश्रम.
अंकल. बरोबर.
इसलिए आप लोग अपने अपने क्षेत्र में मानव धर्म आश्रम पता करिए और जाके वहाँ ज्ञान को प्राप्त करिए.
भारी वाटलं आतमध्ये जाऊन. सगळेच मस्त संत देव देवता सगळे एकाच ठिकाणी मस्त बघायला भेटलं. समोरच्या डोंगरावर मस्त त्याने स्टॅच्यू सारखं केलंय, एक नंबर. बाहेर आल्यावर आहे ना समोरच इकडे काय इकडे
आणि माहिती सांगतात दादा, थोडं बघून ये.
कुंड आहे तिकडे ना, तर चला
सीतेमध्ये आंघोळ केली ते कोण
इकडे सीतामाईने आंघोळ केले ते कुंड. आणि हा इकडचा परिसर बघा, लय भारी परिसर. हा नदीचा पात्र वगैरे आहे. हो हो, हा तेव्हा तिकडे राम लक्ष्मण सीतामाई, जबरदस्त.
ह्या जागेला म्हणतात तपोवन. इथं लक्ष्मणाने तपश्चर्या केली, रामाचा वनवास 12 वर्षाचा जो कुंभमेळा होतो, कुंभमेळ्याची सुरुवात इथूनच होते.
हा
हे समोर रामसीता, रामसीताच्या शेजारी 3 देवांचे चरणाचे 3 कुंडे, ब्रह्मा विष्णू महेश, 3 देव रामाने साक्षीला ठेवून सीता माताच्या अग्नीमध्ये प्रवेश झाला.
हा,
हे अग्नितीर्थ. रावणाच्या घरी जायच्या पहिले अग्नीमध्ये प्रवेश, परीक्षा झाली ती श्रीलंकेला. हे अग्नितीर्थ. सीतेच्या आंघोळीची जागा सौभाग्य तीर्थ. कपिल मुनी तप करून ही नदी आणली कपिला. गोदावरी दोन नदीचा संगम. संगमाच्या काठावर रावणाच्या बहिणीचं नाक कापलं लक्ष्मणाने. इथं नाक कापून गोदावरीच्या पलीकडे फेकलं, म्हणून शहराला नाव झालं नाशिक. पावसाळ्यात पूर येतो, इथलं दर्शन होत नाही, म्हणून शूर्पणखेचं मंदिर वरती दाखवले. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, मस्त इकडचं सगळं दर्शन झालं. तुम्ही माहिती बघितली असाल, इकडचे जे स्थानिक आहेत त्याने आपल्याला माहिती वगैरे दिली. इकडे मस्त नदी वाहते झुलझुल झुलझुल आणि आमची गाडी लागली तिकडे. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू कुठल्या तरी पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.